तुम्ही जे काही कराल, काहीही कराल, प्रामाणिकपणानं जर केलं, पूर्ण झोकून देऊन समर्पित भावनेनं केलं, तुम्हाला सर्वोत्तम यश मिळतं. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. यशाला शॉर्टकट नसतो हे पहिलं लक्षात असू द्या. कष्टाशिवाय, परिश्रमाशिवाय कुणाला यश मिळालंय अशी कुणाचीही गौरवगाथा नाही. कष्टावरच यश मिळवता येतं, परिश्रमावरच विजयी होता येतं.
प्रामाणिक मेहनतीचं फळ शंभर टक्के मिळतं. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं आपल्या पी के ॲग्री अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती मनपूर्वक स्वागत करतो. अ, नुकताच एम सी आरने शेड्यूल जो आहे हा ऑफिशियली अनाऊन्स केलेला नाही, परंतु जे काही ऑथेंटिक information भेटलेली आहे त्यानुसार आपल्या एक्झामच्या डेट डिक्लेअर झालेल्या आहेत. कसं करायचं, काय करायचं, काय नाही करायचं हे सगळं सगळं ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. फक्त एकच काळजी करायची, जे काही मुद्दे सांगणार आहे हे मुद्दे फक्त ऐकायचे नाही. व्हिडिओ पाहताना तुमच्या बाजूला एक पेज असलं पाहिजे, त्या पेजवरती मी जेवढे मुद्दे सांगणार आहे ह्या सगळे मुद्दे काळजीपूर्वक तुम्ही तुमच्या भाषेमध्ये नोट डाऊन करायचे आहेत. अं, मी काही पॉईंट्स नोट डाऊन केलेले आहेत ज्या पॉईंट्सवरती आपल्याला डिस्कशन करायचं आहे. एक्झामचा कालावधी बघता अं, सर खरंच एक्झाम लवकर आली आहे का? येस, मागच्या वर्षीच्या कम्पॅरेटिव्हली एक्झाम लवकर आलेली आहे. अं, पण आता राहिलेल्या पिरियडमध्ये काय करायचं, आपण जसं आहे आपल्या स्ट्रॅटर्जी सुरुवातीपासून आपण चांगल्या पद्धतीने ठेवलेल्या आहेत, इथून पुढे काय करायचं हे सगळे मुद्दे आपल्याला डिस्कस करायचे आहेत. आता काही गोष्टी सांगतो. अं, याच्यामध्ये व्हिडिओची जी लेंथ आहे बाळांनो, हा व्हिडिओ रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये आहे. लाईव्ह लेक्चरमध्ये आपल्याला पाहिजे तेवढं डिस्कशन करता येतं, परंतु हा व्हिडिओ रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये असताना तुम्हाला एक काळजी करायची, तुमचा टाइम वाचला पाहिजे, हा या पाठीमागचा उद्देश आहे. अं, तुम्ही हा व्हिडिओ वन पॉईंट फाईव्हच्या स्पीडने माझा हा व्हिडिओ पाहायचा. तसं माझी बोलण्याची स्पीड जी आहे ही माझी बोलण्याची स्पीड सावकाश आहे, स्पष्ट आहे आणि समजेल अशी आहे, पण तरी देखील तुमचा वेळ वाचावा म्हणून तुम्ही काय करायचं, व्हिडिओची जी लेंथ आहे व्हिडिओ पाहताना वन पॉईंट फाईव्हच्या स्पीडने तुम्ही पाहायचा. This is first instruction. दुसरी, लेक्चर करताना बाजूला नोटबुक असलं पाहिजे. फक्त पारायण ऐकल्यासारखं हरिभक्त पारायण पांडुरंग महाराज परभणीकर बोलतायत असं तुम्हाला फिलिंग नाही आली पाहिजे. काहीतरी मुद्दे तुम्ही नोट डाऊन करून ठेवायचे, त्यामुळे तुमच्या सोबत हे असले पाहिजे. ओके सर, खरंच डेट ही आहे का? मी स्वतः कॉल केलेला आहे. कॉलवरती ज्या काही information मला भेटली, ऑथेंटिक information भेटली, त्या बेसिसवरती ही माहिती मी तुम्हाला प्रोव्हाइड करत आहे. ओके, चला आता माझा पहिला मुद्दा काय आहे बघा. डोक्यातला गोंधळ जेव्हा माणसाला सोडायचा असतो ना, किंवा डोक्यात झालेला गोंधळ जेव्हा माणसाला चांगल्या पद्धतीनं परफेक्टली जेव्हा सॉल्व्ह करायचा असतो, तेव्हा डोक्यातले विचार कागदावरती आले पाहिजे.
ज्या वेळेला तुम्ही कागदावरती वर्कआउट करता त्यावेळेला तुमच्या डोक्यात झालेला गोंधळ तुम्हाला आपोआप लक्षात येईल की यस, हा कमी होतोय, हा सॉल्व्ह होतोय. This is the best method. ज्या वेळेला आपल्या डोक्यामध्ये विचारांची गर्दी होईल, ती गर्दी कमी करायची असेल तर आपण पेपर वर्क केलं पाहिजे. सर, पेपर वर्क करायचं म्हणजे काय करायचं बघा. पहिला माझा मुद्दा आहे do paper work. Okay, आता पेपर वर्क कसं करायचं आणि काय करायचं तुम्हाला सांगतो. पहिला मुद्दा आहे do paper work. Okay, paper work कसं करायचं सांगतो मी तुम्हाला. पहिलं बाळांनो, तुम्ही पहिले ह्या गोष्टी समजून घ्यायच्या आहेत की आपल्या परीक्षेला सब्जेक्ट जे आहेत, किती सब्जेक्ट्स आहेत, कुठल्या सब्जेक्टला जास्त महत्व आहे, कुठला वेटेज मला जास्त आहे, मला कुठं इनपुट्स टाकल्यावर मला आउटपुट भेटणार आहे, बरोबर. आता याच्यामध्ये बघा, आपल्याला जो सिलेबस दिलेला आहे, या सिलेबसमध्ये तुम्ही जर पाच सब्जेक्ट जर तुम्ही स्ट्रॉंगली नोटिफाय जर केले, ज्याला सगळ्यात जास्त वेटेज आहे, याच्यामध्ये आहे तुमचं पहिल्या एक नंबरला आहे तुमचं ॲग्रोनॉमी. ओके, मी थोडं शॉर्टमध्ये लिहितो. ॲग्रोनॉमीवरती आहेत तुम्हाला पंचवीस क्वेश्चन्स. त्याच्यानंतर आहे जेनेटिक्स आणि प्लांट ब्रीडिंग. ओके, बॅचमध्ये शिल्पा तरटे मॅडमने एकदम छान जबरदस्तपणे तुमचं घेतलेलं आहे, याला आहेत चोवीस क्वेश्चन्स. त्यानंतर तुमचं जो हॉर्टिकल्चर आहे, तिसरा महत्वाचा सब्जेक्ट, याच्यावरती आहेत तुम्हाला एकवीस क्वेश्चन्स. Then after येतो तुमचा पॅथॉलॉजी आणि एन्टो, या दोघांमध्ये मिळून तुम्हाला आहे twenty nine questions. Okay, pathology Rewale सरांनी घेतलेला, एन्टो आता चालू आहे. याच्यामध्ये आता हे तुमचे सगळ्यात टॉपचे स्कोरिंगचे सब्जेक्ट्स आहेत. सर, मी पेपर वर्क करायचं म्हणजे काय करायचं, मला काय गोष्टी नोट डाऊन करायच्या? आता सुरुवातीला आपल्या मनाला एक प्रश्न विचारायचा. आपण एकदा कागदावरती सगळे विषय लिहायचे. ओके, हे विषय तुम्ही डिसेंडिंग ऑर्डरने लिहायचे बाळा. काय करायचं पहिले डिसेंडिंग ऑर्डरने, म्हणजे उतरता क्रम लावायचा. सर, उतरता क्रम कुठला? पहिले याच्यामध्ये काय करायचं, तुझा जो सगळ्यात चांगला स्ट्रॉंग सब्जेक्ट झालेला असेल, फॉर एक्झाम्पल तुझा सॉइल सायन्स आणि ॲग्रिकल्चर केमिस्ट्री तुझा स्ट्रॉंग झालेला आहे, त्याला एक नंबरवरती नोट डाऊन करून ठेव. ओके, त्याच्यानंतर जो दोन नंबरचा सब्जेक्ट असेल, जो सॉइल सायन्सपेक्षा कमी आहे, असं तुम्ही जास्त कडून कमीकडे तुमचे सब्जेक्ट अरेंज करायचे आहेत. सर, असं केल्यामुळं काय होईल? असं केल्यामुळं आपल्याला सेल्फ अनालिसिस होईल आणि हे आपलं सेल्फ अनालिसिस आपल्याला सांगेल आपले जे बॉटमला पाच सब्जेक्ट उरतील किंवा तीन सब्जेक्ट, चार सब्जेक्ट आणि जो सगळ्यात बॉटमला राहील, तेव्हा आपल्या लक्षात येईल की मला इथं एनर्जी लावायची आहे, मी कमी इथं आहे, मला ही गोष्ट इम्प्लिमेंट करायची आहे. बरोबर. माझ्या अभ्यासक्रमामध्ये माझा सॉइल सायन्स सगळ्यात परफेक्ट झालेला आहे, त्याला मी थोडा कमी वेळ दिला तरी चालेल, पण माझा जो बॉटमला अकरा नंबर बारा नंबरला जो सब्जेक्ट आलेला आहे, माझं मन मला सांगतं, माझे प्रयत्न मला सांगतात, माझे विचार मला सांगतात की मी इथं कमी आहे. आणि ज्या वेळेला आपण आपल्या कमतरतेवरती काम करतो त्यावेळेला आपण यशाच्या दृष्टीनं शंभर टक्के प्रवास करतो. मग जे आपले खालचे दोन तीन सब्जेक्ट राहिलेले आहेत, हे सब्जेक्ट तुम्हाला सांगतील की मला हे करणं गरजेचं आहे.
This is the importance of paper work. डोक्याच्या विचारांची गर्दी कागदावरती उतरवल्या गेली पाहिजे, पहिला मुद्दा. ओके, त्याच्यानंतर सब्जेक्ट जे आहेत हे सगळे सब्जेक्ट तुम्ही डिसेंडिंग ऑर्डरने ऑर्गनाईज केलेले आहेत. त्यानंतर बघा आता हे सब्जेक्ट केल्याच्या नंतर आपली एक्झाम जी आहे ना, प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट, याच्यामध्ये जे आहे तुमची एक्झाम जी आहे ऑब्जेक्टिव्ह प्रकारची एक्झाम आहे. तुम्ही मी नेहमी विद्यार्थ्याला हे देतो, एक उदाहरण देत असतो. जे जेवढे आपले मिलिटरी पर्सन्स आहेत ह्या मिलिटरी पर्सन्सला कधीच ऐन वेळेला सांगितलं सांगितलं जात नाही की बस आता युद्ध आहे तुम्हाला युद्धाला जायचंय. युद्ध जरी नसेल तरी त्या युद्धाच्या अगोदर त्यांच्याकडून मॉक ड्रिल केली जाते. माझा पेपर तीस मार्चला होणार आहे, माझ्यासमोर पेपर येणार आहे, मी त्यावेळेला अचानकपणे ऑब्जेक्टिव्ह सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न जर केला तर माझी बॉडी प्रिपेअर्ड नाहीये, कारण मी मॉक ड्रिलची प्रॅक्टिसच केली नाही. मग ज्या वेळेला तुमचा थेरॉटिकल पार्ट झालेला आहे त्यावेळेला तुमची एक्झाम जी आहे, जी ऑब्जेक्टिव्ह एक्झाम आहे, ही तुम्हाला ऑब्जेक्टिव्ह सॉल्व्हिंग जमली पाहिजे. ऐन वेळेला सगळे प्रयत्न केले, ऐन वेळेला तू सगळे हातपाय मारले, ऐन वेळेला तू म्हणणार मी असं ऑप्शन एलिमिनेट करणार, ऐन वेळेला तू म्हणणार की मी ए आणि बी मधला असं निवडणार, ऐन वेळेला म्हणणार की नाही हे आन्सर असू शकतं. ह्याची सगळी प्रॅक्टिस, याचा सगळा सराव अगोदर होणं गरजेचं आहे. मग सर काय करायचं? जनरली तुमचा आपला it's a human body, okay, आणि मानवी शरीराला काही रेस्ट्रिक्शन्स आहेत, बरोबर, आणि हे रेस्ट्रिक्शन्स आपण समजून घेतले पाहिजे, आपल्या कमतरता पण आपल्या लक्षात आल्या पाहिजे. ॲज अ ह्युमन बॉडी आपण दिवसभर जेव्हा थेरॉटिकल पार्ट करतो, कारण तुम्हाला आता मॉड्यूलच्या ऍक्टिव्हिटी पण सांभाळायच्या आहेत आणि तुमचा अभ्यास पण कंप्लीट करायचा आहे. मग ज्या वेळेला तुम्ही दिवसभर ज्या वेळेला तुम्ही थेरॉटिकलचा पार्ट रीड करता त्यावेळेला कुठंतरी आपल्याला टायर्ड फील होतं, कुठंतरी आपल्याला थकल्यासारखं फील होतं, आणि त्यामुळे तुम्हाला जे ऑब्जेक्टिव्ह आहेत हे ऑब्जेक्टिव्ह तुम्हाला डेली सॉल्व्ह करायचे आहेत. काय सांगितलं मी? डेली ऑब्जेक्टिव्ह सॉल्व्हिंग तुमची झाली पाहिजे. आणि ऑब्जेक्टिव्ह सॉल्व्ह करण्यासाठी कधीच मॉर्निंग सेशन्स तुम्ही इम्प्लिमेंट करायचा नाही, कारण तुमचा मॉर्निंगचा जो सेशन असेल हा सगळ्यात प्रोडक्टिव्ह असतो. आणि प्रोडक्टिव्ह ज्या वेळेला असेल, ज्या वेळेला आपला रेस्ट घेतल्याच्या नंतर सकाळी आपण उठल्याच्या नंतर आपला माइंड फ्रेश असतो, अशा वेळेला जे माझे सब्जेक्ट कमतुक आहेत, ओके, माझे जे सब्जेक्ट्स राहिलेले आहेत, जे मला पाठांतर करायचंय, अशा सब्जेक्टला तुमचा मॉर्निंगचा टाइम रिझर्व्ह पाहिजे. त्यामुळं ज्या वेळेला तुमचा इव्हिनिंगचा टाइम असेल सहा सातच्या नंतरचा किंवा सहा पाच जे काही तुमचा टाइम असेल त्या टायमिंगमध्ये डेली तुम्ही रोज दोनशे ऑब्जेक्टिव्ह सॉल्व्ह करायचे आहे. सर ऑब्जेक्टिव्ह कुठले सॉल्व्ह करायचे? मी तुम्हाला सांगितलं परभणी ऑब्जेक्टिव्ह आहे, कांतवा नोट्स आहे, असे बरेचसे ऑब्जेक्टिव्ह तुम्हाला भेटतील. ओके, ते ऑब्जेक्टिव्ह तुम्ही संध्याकाळी सॉल्व्ह करायचे. मी तुम्हाला सांगितलं कमीत कमी तुम्हाला डेली दोनशे ऑब्जेक्टिव्ह या ठिकाणी सॉल्व्ह करायचे आहे.
ओके, ऑब्जेक्टिव्ह सॉल्व्ह करताना एक गोष्ट प्रकर्षाने लक्षात ठेवायची, जो तुमचा ऑब्जेक्टिव्ह तुम्हाला एकदम सोपा वाटला बाळा त्या क्वेश्चन्सकडे लक्ष देऊ नको. पण ऑब्जेक्टिव्ह वाचताना एखादा प्रश्न जो तुला असा वाटला की यार हा थोडासा वेगळा आहे, म्हणजे इथं तुम्ही ऑब्जेक्टिव्ह सॉल्व्ह करता, इथं तुम्ही दोनशे पैकी दोनशे मार्क घेतले, नो यूज. इथं तुम्हाला तुमचं कॉन्सन्ट्रेशन कुठं पाहिजे, मला जे जमतं त्यामध्ये खुश नाही व्हायचं माणसानं कधीच. मला हे जमलं का नाही, ओके, मला हे ऑब्जेक्टिव्ह सॉल्व्ह नाही झाले, मग त्या ऑब्जेक्टिव्हला तुम्ही काय करायचं, at the same time double star करायचं. मग एक्झाम जेव्हा आठ दिवसावरती असेल, एक्झाम जेव्हा सात आठ दहा दिवसा पंधरा दिवसावरती असेल आणि तेव्हा जर वाटलं की मला ऑब्जेक्टिव्ह रिकॉल करायचे, त्यावेळेला आपली सगळी एनर्जी सगळ्या ऑब्जेक्टिव्हवर नाही गेली पाहिजे. जे मला जमलं नव्हतं, जे मला आलं नव्हतं, जे मला लक्षात ठेवायचं, जे मला पाठ करायचंय ते इथं आलं. हा टाइम सेव्हसाठीचा पद्धत आहे. त्यामुळे ऑब्जेक्टिव्ह सॉल्व्ह करताना ह्या पद्धतीने करायचं. ओके, डेली ऑब्जेक्टिव्ह वाला मुद्दा क्लिअर झाला. त्याच्यानंतर आहे दुसरा मुद्दा माझा आहे remaining subject at morning sessions. Remaining subjects at morning session. Me sir descending ऑर्डरने माझे सब्जेक्ट्स अरेंज केलेले होते, मला माझ्या कमतरता कळल्या. ओके, माझे हे पाच सब्जेक्ट जे आहेत मला याला सगळ्यात जास्त वेळ देणं गरजेचं आहे. हे सब्जेक्ट्स काय करायचं आपण अभ्यास करताना विद्यार्थी दशेमध्ये असताना एक गोष्ट तुम्हाला सांगतो, ज्या वेळेला आपण सकाळी वाचतो ना, ही सकाळी रिडिंग केलेली सगळ्यात जास्त तुमच्या लक्षात राहणारी असते. याला रिझन भरपूर आहेत, कारण तुम्ही रात्रभराची रेस्ट घेतलेली असते, तुमचा माइंड फ्रेश असतो. जसं सकाळी सकाळी आपण नाश्ता जेवढा खाल्ला तेवढा आपल्याला पचत असतो. ओके, कारण रात्रभर आपला हे झालेला असतो, काय असतो, उपवास झालेला असतो, त्याला म्हणतो आपण ब्रेकफास्ट. तो उपवास आपल्याला सकाळी ब्रेक करायचा असतो. ओके, फास्ट म्हणजे उपवास, त्याला आपण सकाळी ब्रेक करतो, that's why called as a breakfast. मग त्यावेळेला तुम्ही जे काही खाणार तुमची बॉडी तुम्हाला सगळं ॲब्झॉर्ब करून घेणार, कारण बॉडीला नीड आहे, बॉडीच्या सेल्सला त्याची गरज आहे. तसं तुम्ही सकाळी सकाळी सेशनमध्ये जे काही रीड करणार सगळं तुम्हाला वाचणार. त्यामुळे सकाळचा जो क्वालिटेटिव्ह टाइम आहे ना, तुमच्या ज्या कमतरता आहेत, तुमच्या ज्या वीकनेस आहे, तुमचा एखादा सब्जेक्ट वाचायचा राहिला, हा सब्जेक्ट तुम्हाला सकाळी घ्यायचा आहे. आणि सकाळच्या सेशनमध्ये मॅक्सिमम पाठांतरावाला भाग घ्यायचा. पाठांतर कुठे कुठे मी तुम्हाला सांगतो सिलेबसमध्ये तुमच्या, तुम्हाला सगळ्यात जास्त त्यात त्या अगोदर परीक्षेला दोन पद्धतीने मार्क मिळतात. परीक्षेला दोन पद्धतीने मार्क मिळत असतात, एक पाठांतर दुसरा कन्सेप्ट, एक पाठांतर दुसऱ्या कन्सेप्ट, दोन पद्धतीने तुमच्या पेपरला मार्क तुम्हाला मिळत असतात. जो भाग पाठ करायचा आहे, मला जर माहिती आहे की स्टोअर ग्रेन पेस्ट आहेत, external internal, okay, primary secondary store grain pest आहेत, मला सायंटिफिक नेम शंभर टक्के विचारतात. मला पॅथॉलॉजीमध्ये कॉझल ऑर्गॅनिझम शंभर टक्के विचारतात. मला इन्सेक्टमध्ये विंग्स पोझिशन विचारतात, हेड पोझिशन विचारतात, टाइप्स ऑफ लेग विचारतात, मेटामॉर्फोसिस विचारतात. हे मला पाठच करणं आहे.
इन्स्टंट हॉर्टिकल्चर मधले काही पेजेस आहेत, मला माहिती आहे की पॉलिएम्ब्रॉयनी कशामध्ये आहे, ओके, सेल्फ इनकॉम्पॅटेबिलिटी कशामध्ये आहे. मला हा पाठांतरावाला जेवढा भाग आहे, सॉसचा टी एस एस किती, केचपचा किती, ओके, जामचा किती, जेलीचा किती, ओके, बार्ली वॉटरचा किती आहे, हा मला पाठांतराचा भाग, याच्यामध्ये कन्सेप्ट नाही आहेत. पाठांतरावाला भाग तुम्हाला मॉर्निंगला घ्यायचा आहे. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं बॅचमध्ये सांगताना मी तुम्हाला इन्स्टंटचे पेजेस सांगितलेले होते आणि थेंबे थेंबे तळे साचे असं ह्या पद्धतीने मी तुम्हाला बॅचच्या स्टार्टिंगला सांगितलेलं होतं. तुम्ही जर पाठांतर एका दिवसामध्ये करण्याचा प्रयत्न करणार तर होणार नाही. आणि जशी जशी एक्झाम जवळ येईल, हे मी तुम्हाला आता इथून पुढे आपले सेशन होत राहतील, जशी जशी एक्झाम जवळ येईल तसा तसा तुमचा भर पाठांतरावाल्या गोष्टीकडे वळला पाहिजे. ओके, कारण एक्झामच्या अगोदर आता तुम्हाला जेव्हा डेट माहिती झाली किंवा तुम्हाला ह्या गोष्टी माहिती आहेत की मला ह्या दृष्टीने आता प्रिपेअर्ड राहायचं आहे, तसं तसं तुमची बॉडी तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने आणि फास्टपणे तुम्हाला रिस्पॉन्ड करत असते. त्यामुळे तुमचा पाठांतरावाला भाग जो आहे हे इन्स्टंटचे पेजेस आहेत. त्याच्यानंतर एन्टो आणि पॅथॉलॉजी ह्याचे तुम्हाला कॉझल ऑर्गॅनिझम्स जेवढे आहेत, ओके, कॉझल ऑर्गॅनिझम्स बॅचेसच्या विद्यार्थ्यांना इन्स्टंटचे पेजेस मी दिलेले आहेत. जे विद्यार्थी बॅचचे नाहीत परंतु असा व्हिडिओ बघतायत त्या विद्यार्थ्यांनी आपलं पी के ॲग्री अकॅडमीचं जे टेलिग्राम चॅनल आहे ह्या चॅनलला व्हिजिट करून त्या ठिकाणी तुमचं जे फाईल्स असतात, ओके, या फाईल्समध्ये जाऊन तुम्ही फक्त एवढं सर्च करायचं इन्स्टंट, त्या ठिकाणी तुम्हाला इन्स्टंटचे इम्पॉर्टंट पेजेस दिसतील. याच्यामधलं सगळं तुम्हाला पाठ होणं गरजेचं आहे, कारण इन्स्टंट हॉर्टिकल्चरचे जेवढे पेजेस आहेत याच्यामध्ये तुमचे पन्नास टक्के क्वेश्चन्स कव्हर होणार आहेत. हॉर्टिकल्चरमध्ये जे काही वीस क्वेश्चन्स एकवीस क्वेश्चन्स येणार आहेत याच्यापैकी तुम्हाला फिफ्टी पर्सेंट प्रश्न ह्या इन्स्टंटच्या पेजेसवरती पाहायला भेटतील. हा मागच्या दोन तीन वर्षाचा अनुभव सांगतोय आणि विद्यार्थ्यांना सुरुवातीपासून सांगितलेलं आहे इन्स्टंटच्या बाहेर डोकं काढू नका, कारण जो चार वर्षे डिग्री करतो त्याला इन्स्टंट अजून पाठ नाही. ठीक आहे, I am a हॉर्टिकॉस, त्यावेळेला आमचं चार वर्षे गेले तरी आम्हाला इन्स्टंट पाठ नव्हतं आणि आपल्याला पाच आणि सहा महिन्यात इन्स्टंट पाठ होईल का? त्यामुळे अगोदर जे आहे ते परफेक्ट करा, याच्या बाहेर डोकं नंतर घाला. अगोदर तुमचं हे परफेक्ट झालेलं असेल त्याला चांगल्या ठिकाणी तुमची एनर्जी लागली पाहिजे, या दृष्टीने सांगतोय. ओके, हा इन्स्टंटचे पेजेस आहेत, एन्टो आहे, पॅथो आहे. त्याच्यानंतर तुम्हाला बॉटनीमध्ये विशेषतः बॉटनीमध्ये तुम्हाला सायंटिस्टचं कॉन्ट्रीब्युशन वरती क्वेश्चन राहतो बाळा, सायंटिस्टचं कॉन्ट्रीब्युशन वरती क्वेश्चन तुम्हाला पाहायला भेटतात. इन्स्टंटचे पेजेस आहेत, एन्टो पॅथो या सब्जेक्टमध्ये पाठांतर जास्त आहे, बॉटनीमध्ये पाठांतर आहे. ओके, त्यामुळे हे पाठांतर भाग तुम्हाला मॉर्निंगच्या सेशनमध्ये कव्हर करायचा आहे. त्याच्यानंतर दुसरी Manage module time wisely. Manage module time. आता तुमच्या ज्या मॉड्यूलच्या एक्झाम्स आहेत, मॅक्झिमम कॉलेजला मॉड्यूल्स चालू आहेत, मॅक्झिमम म्हणजे सगळ्याच, ओके, तुमचा रावे संपलेला आहे. आता ह्या ज्या मॉड्यूल्सच्या ऍक्टिव्हिटी आहेत, मॉड्यूल्सच्या ऍक्टिव्हिटीमध्ये काय होतं, तुम्हाला कुणाला मशरूम असेल, कुणाला सेरिकल्चर असेल, कुणाला हॉर्टिकल्चर असेल, कुणाला अदर मॉड्यूल असेल, ओके, कुणाला आणखी त्या कोंबड्या बिंबड्या, ओके, असे जे मॉड्यूल्स आहेत तुमचे, तर ह्या मॉड्यूल्समध्ये काय होतं, दिवसभर तुम्ही ऍक्टिव्हिटी केल्याच्या नंतर थकण्याचं प्रमाण वाढतं. ओके, तसे आपण थकत नाहीत, आपण मास्तरलाच थकवतो. <laughs> ठीक आहे, पण हा जो तुमचा टाइम आहे हा मॉड्यूलचा टाइम तुम्हाला चांगल्या पद्धतीने मॅनेज करायचा आहे. सर मॉड्यूलचा टाइम मी कशा पद्धतीने मॅनेज करायला पाहिजे, मी बॅचमध्ये हे कंटिन्यू सांगितलेलं आहे. मॉड्यूलच्या टाइममध्ये काय करायचा, तुमचा जो काही कॉलेजचा ग्रुप असेल, तुमचा जो काही विद्यार्थ्यांचा ग्रुप बनवलेला असेल, तुमचा सोबतचा अभ्यास करणारा विद्यार्थी असेल, मॉड्यूलमध्ये काम करता करता देखील तुमचे ऑब्जेक्टिव्ह रिकॉल झाले पाहिजे. हे आम्ही ग्रॅज्युएशनला असताना करायचं. मला हॉर्टिकल्चरला नर्सरी मॅनेजमेंटचं मॉड्यूल होतं, त्यावेळेला माझा जो मित्र होता, आमचा तिघा जणांचा ग्रुप होता. आता एक बँकेमध्ये आहे मॅनेजर, एक सेंट्रल ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटीमध्ये प्रोफेसर आहे आणि हा तिसरा तुमच्यासमोर बोलतोय. आमचा तिघांचा जेव्हा ग्रुप होता तेव्हा आम्ही जेव्हा ते नर्सरी मॅनेजमेंटच्या आम्हाला बॅग भरायला लावायचे, ओके, माती त्याच्यामध्ये टाकावं लागायचे, मला रोपटे लावायला लागायचे. मग एक जेव्हा काम करत होता तेव्हा दोघं जण काय करायचे, ऑब्जेक्टिव्ह वाचून दाखवायचे. मग याचं काम झालं की तो बॅग भरायचा, हा ऑब्जेक्टिव्ह वाचायचा. याला अशा पद्धतीने तुमचा मॉड्यूलचा जो टाइम आहे हा टाइम तुमचा युटिलाइज झाला पाहिजे, त्याला देखील सोडायचं नाही. ओके, मॉड्यूलच्या टाइमला ह्या पद्धतीनं हे करायचं. मॉड्यूलमध्ये थेरॉटिकल पार्ट रीड करायचं नाही, ऑब्जेक्टिव्ह टार्गेट ठेवायचं की ठीक आहे चला आज काय आपण तिघ जण आहेत ना, दीडशे ऑब्जेक्टिव्ह आपले कव्हर झाले पाहिजे. भाई तू पन्नास वाच, मी पन्नास वाचतो आणि तिला पन्नास वाचायला लावतो. ओके, अशा पद्धतीने तुमचे कमीत कमी जे काय असेल टार्गेट ठरवून घ्या. एखादी ऑब्जेक्टिव्हची नोट्स असेल तुम्हाला कळणार पण नाही, पंधरा दिवसामध्ये तुमची एखादी ऑब्जेक्टिव्हची नोट्स संपून जाईल. अशा पद्धतीनं use module time wisely. Okay, मॉड्यूलचा time तुम्हाला चांगल्या पद्धतीने युटिलाइज करायचा आहे. हा, त्याच्यानंतर आहे आता स्पर्धेचं गांभीर्य ओळखा. ओके, स्पर्धेचं गांभीर्य ओळखा. आता हा काय मुद्दा आहे, महाराष्ट्रामध्ये ज्या पोस्ट ग्रॅज्युएशनसाठीच्या जागा आहेत त्या जागा आठशेच्या जवळपास आहेत. त्याच्यामध्ये पण twenty percent I C R वगैरे याच्यावरती मी आपल्या चॅनलवरती डिटेलमध्ये व्हिडिओ सगळे बनवलेले आहेत. I C आरचं रिझर्वेशन कसं आहे, राहुरीला किती जागा आहेत, ओके, एम पी के ला किती आहेत, त्याच्यानंतर आपलं अकोला किती आहे, राहुरी किती आहे, परभणी किती आहे, दापोली किती आहे, सगळ्या जागा मी डिपार्टमेंट वाईज बनवलेल्या आहेत, रिझर्वेशन वाईज बनवलेल्या आहेत, कॉलेज वाईज बनवलेल्या आहेत. सगळे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहेत. याच्यामध्ये तुम्हाला जी स्पर्धा आहे, माग मागचे मी सगळे याच्यावरती पण देखील व्हिडिओ बनवलेले आहेत. जवळपास ॲग्रिकल्चरचा पेपर नऊ हजार ते दहा हजार विद्यार्थी देतात, हॉर्टिकल्चरचा पेपर जवळपास आठ हजार विद्यार्थी देतात आणि जागा आहेत आठशे.
आठशे जागांसाठी दहा हजार विद्यार्थी आहेत. आठशे जागेसाठी हॉर्टिकल्चरचा तर चौतीस पस्तीस दीडशेच्या जवळपास जागा आहेत. दीडशे जागेसाठी आठ हजार जण बसतात. करा कॅल्क्युलेशन. This is your स्पर्धा. आणि स्पर्धेमधनं जेव्हा सावकाश शांततेत यश प्राप्त करून जेव्हा बाहेर पडायचं असतं तेव्हा नियोजनाशिवाय शक्य नसतं. That's why हे सगळं तुमच्या लक्षात पाहिजे, हे सगळं तुमच्या ध्यानात पाहिजे, हे सगळं तुमचं गांभीर्य तुम्ही ओळखलं पाहिजे. एवढी मोठी स्पर्धा आहे, मी एकटा नाही. आणि जर तुम्हाला याचं आणखी जर सांगायचं असेल, मागच्या दोनही वर्षाचे रिझल्ट चेक करायचे एका मार्कवरती. सपोज एखाद्या विद्यार्थ्याला जर फोर्टी नाईन पॉईंट फिफ्टी असतील, एवढ्याच मार्कवरती एवढ्याच मार्कवरती कमीत कमी तुम्हाला पन्नास विद्यार्थी दिसतील. काय सांगितले मी? मागचे रिझल्ट काढून बघायचे. एका मार्कवरती कुठलाही पॉईंटचा हे नाही, डिफरन्स नाही, कुठलाही पॉईंट वगैरे काही फ्लक्च्युएट नाही. सगळा हा जो डिफरन्स आहे एका एका मार्कवरती, एवढ्या मार्कवरती तुम्हाला कमीत कमी पन्नास विद्यार्थी पाहायला भेटतील. ओके, जर माझा एम एस सी ला नंबर नाही लागला भविष्यामध्ये, आता जेव्हा मध्यंतरी बघा मी एक स्टेटस ठेवलेलं होतं की आपल्या ॲग्रिकल्चर कोऑपरेटिव्ह सोसायटी बनती, आपल्या सगळ्या ॲग्रिकॉसची महाराष्ट्रामध्ये एक बँक बनतीये. ही देशातली पहिली आणि महाराष्ट्रातली पहिली बँक आपण असा क्रिएट करण्याचा प्रयत्न करतोय. सगळे ॲग्रिकॉस, ज्याच्यामध्ये सगळे आपले ॲग्रिकॉस पर्सन्स आहेत, रिस्पेक्टेड पर्सन्स आहेत, सगळे I A S I P S या दर्जाचे पर्सन्स आहेत, रिटायर्ड पर्सन्स आहेत, हे सगळेजण त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत. आणि त्या मीटिंगमध्ये मला त्या दिवशी एक मुद्दा समजला की आपला हा शाळेमध्ये भविष्यामध्ये जो सब्जेक्ट येणार आहे, ओके, ॲग्रिकल्चर हा जो सब्जेक्ट येणार आहे, ह्या सब्जेक्ट येण्यासाठी आपल्या ॲग्रिकॉस कम्युनिटीकडून खूप चांगल्या प्रमाणात प्रयत्न केले जात आहेत. यदा कदाचित यदा कदाचित तिथं जर क्रायटेरिया लावला B S C, M S C, P H D, माध्यमिक, ओके, प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक, प्राथमिकला बी एस सी वाले शिकवणार, माध्यमिकला एम एस सी वाले शिकवणार, उच्च माध्यमिकला पी एच डी वाले शिकवणार. काय गव्हर्नमेंट निर्णय घेईल राजा सांगता येत नाही. आणि जेवढी स्पर्धा बी एस सी ॲग्रीला राहणार आहे तेवढी एम एस सी ॲग्रीमध्ये नसणार आहे आणि तेवढी त्याच्यापेक्षा कमी पी एच डी वाल्यांमध्ये राहणार, कारण हे डिसेंडिंग ऑर्डर नाही प्रमाणे, हे तुम्ही माझ्यापेक्षा तुम्ही जास्त चांगलं समजू शकता. मग संधी आलेली आहे, चांगली संधी आहे. भविष्यामध्ये आपल्याला ज्या काही एक्झाम द्यायच्यात, तुम्ही ॲग्री एम पी एस सी द्या, तुम्ही ए एफ ओ द्या, तुम्ही कृषी सेवक द्या, तुम्ही आर आर बी द्या, नाबार्ड द्या, कुठलीही एक्झाम द्या, त्यावेळेला देखील मी आजच तुम्हाला लिहून देतो आणि उद्याही तुम्ही प्रिपरेशन करताना बघायचं, सर मी एम सी आरला ज्या नोट्स वाचल्या त्याच मी ह्याही स्पर्धा परीक्षेला वाचतोय. शंभर टक्के सांगतो तुम्हाला, तुम्ही तेव्हाही टॉपर्स वाचणार आणि आजही तुम्ही टॉपर्स वाचताय. मग मला जे भविष्यात कामाला येणार आहे ते मी आजच चांगलं परफेक्ट करतो. दोन महिन्याचा कालावधी, याला चांगला वेळ जर दिला, चांगलं युटिलाइज जर केलं तर माझा एम एस सीलाही नंबर लागणार आहे आणि मला तिथेही कामाला येणार आहे. सो this is your स्पर्धेचं गांभीर्य. ह्या पद्धतीनं ओळखून भविष्यातल्या सगळ्या संधी ओळखून तुम्ही तुमचा time each and every minute जो आहे हा ईच अँड एव्हरी मिनिट तुम्हाला चांगल्या पद्धतीने बाळांनो युटिलाइज करायचा आहे. ओके, त्याच्यानंतर आपली जी फॅकल्टी आहे रेवाळे सर, एन्टो आणि पॅथो, ज्यांनी एन्टोमॉलॉजी चालू आहे, पॅथॉलॉजी तुमचं संपलेलं आहे. ओके, पॅथॉलॉजी ऑलरेडी दुसऱ्या सरांनी पण घेतलं होतं आणि रेवाळे सर पण कंडक्ट करतात. ठीक आहे, आता ह्या एन्टो आणि पॅथॉलॉजीमध्ये सरांनी काही पॉईंट्स मला पाठवलेले आहेत, ते पॉईंट्स मी तुमच्यासोबत डिस्कस करतो. सरांचं म्हणणं आहे पॅथॉलॉजी बेसिक्सवरती तुम्ही भर द्या. ओके, पॅथॉलॉजी बेसिक्स याच्यामध्ये तुम्हाला भर द्यायचा आहे, स्पेशली व्हायरस, बॅक्टेरिया आणि फंगाय. ओके, if possible याच्यावरती सरांनी खूप लेक्चर्स घेतलेले आहेत. सरांचं असं म्हणणं आहे की तुम्ही एकदा याला फास्ट स्पीडमध्ये बघायचं आहे. हे लेक्चर तुम्ही एकदा काय करायचे, फास्ट स्पीडमध्ये हे लेक्चर सगळे तुम्ही बघून घ्यायचे आहे. ओके, हा एक मुद्दा होता सरांचा. त्याच्यानंतर दुसरा आहे, आता जे एन्टोमॉलॉजीचे लेक्चर्स आहेत हे लेक्चर्स तुम्ही मिस करायचे नाहीत. त्याच्यानंतर सरांनी हे सब्जेक्ट घेताना ज्या काही हँड रिटन नोट्स तुम्हाला सांगितलेल्या होत्या, ठीक आहे, जे काही हँड रिटन नोट्स तुम्हाला काढायला सांगितलेल्या होत्या त्या हँड रिटन नोट्सवरती तुम्ही एकदा चांगल्या पद्धतीने रिवाईज करायचं आहे. आणखी एक सांगतो, जेवढे काही आपले बॅचमध्ये लेक्चर झालेले आहेत आणि इथून पुढचे होणार आहेत, इथून पुढचे तर बिलकुल मिस करायचे नाही. ओके, उद्यापासून मी कंडक्ट करतोय ते लेक्चर सगळे, तुमचा रिमेनिंग राहिलेला पार्ट. पण आतापर्यंत जेवढे झालेले लेक्चर्स आहेत हे सगळे लेक्चर्स तुम्हाला काय करायचे, एकदा फास्ट स्पीडमध्ये बघायचे. लेक्चर कधी बघायचे, संध्याकाळी एकदम कंटाळा आला, स्नॅपचॅटवरती फालतूपणा करण्यापेक्षा एकदा फास्ट स्पीडमध्ये लेक्चर बघून घ्यायचं. तसंही तू काहीच करत नाही त्याच्यावर, त्या कोंबड्याचे व्हिडिओ काढतो, कोंबडी नाचताना व्हिडिओ काढतो, ते स्टेटसला ठेवतो, ते मशरूम असतं उगवलेलं नेमकंच कॉलेजवरचं, त्या मशरूमचा जवळून फोटो काढतो, ते कोणाला तरी पाठवतो. हे असे कुटाने करण्यापेक्षा रात्री जेव्हाचा वेळ तुमच्याकडे असेल हा रात्रीचा वेळ तुम्ही लेक्चर फास्ट स्पीडमध्ये पाहण्यासाठी प्रयत्न करायचा. ओके, फास्ट स्पीडमध्ये म्हणजे एकदम तुम्हाला टायर्ड फील झालं, ठीक आहे आता वाचा वाटत नाही, काही नाही काही नाही, दिवसभर अभ्यास केला, थकून गेलो, कॉलेजचं कामं केले, संध्याकाळच्या लेक्चर्स तुम्हाला बघून काढायचे. ओके, हे झाले माझे सगळे. ओके, व्हिडिओबद्दल झालं, पेपर वर्कबद्दल झालं, मेजर सब्जेक्टबद्दल झालं, सब्जेक्ट अरेंज केलेले आहेत. तुम्ही डेली ऑब्जेक्टिव्ह सॉल्विंग स्पेशली केलेली, ऑब्जेक्टिव्ह कधी सॉल्व्ह करायचे, कसे सॉल्व्ह करायचे, मार्क कसं करायचं हे सांगून झालेलं आहे. रिमेनिंग सब्जेक्ट्स कोणते आहेत, स्ट्रेंथ कुठले आहेत, विकनेस कशा आहेत, कशा ओळखायचे हे सांगितलं, कधी त्याच्यावरती वर्कआउट करायचं हे पण सांगितलं. त्याच्यानंतर मॉड्यूलचा टाइम कसा मॅनेज करायचा, कशाला वेळ द्यायचा, कुणी द्यायचा, कसा द्यायचा, कसे ऑब्जेक्टिव्ह वाचायचे हा पण पॉईंट डिस्कस करून झालेला आहे. पाठांतरावाला भाग कुठला आहे, मला कुठल्या सब्जेक्टमध्ये पाठांतर करायचंय, पाठांतर परीक्षेच्या अगोदर कसं कामाला असतं, सकाळीच का करायचं हे पण सांगितलं. हा, इथं एक मुद्दा माझा क्लिअर राहिला करायचा, तो म्हणजे बघा, स्टार्टिंगला मी तुम्हाला काय केलेलं होतं, जेव्हा आपली बॅच स्टार्ट झालेली होती तेव्हा मी तुम्हाला सांगितलं होतं तुमचा एक बुक कुठलंही, ओके, एक नोट्स तुमची कुठलीही एक स्ट्रॉंग नोट्स असली पाहिजे, एक रेफरन्स बुक तुम्हाला मी सांगितलेलं होतं. रेफरन्स बुक म्हणा किंवा नोट्स म्हणा, याच्यावरती काय सांगितलं होतं, तुम्ही एन्टो दुसऱ्या नोट्समधनं वाचला, त्याच्यामधले एक्स्ट्रा पॉईंट समजले, या नोट्सवरती आणायचे. तुम्ही पॅथॉलॉजी वाचला, एक्स्ट्रा पॉईंट समजले, तुम्हाला या नोट्सवरती आणायचे होते. हॉर्टिकल्चरमधले हॉर्टिकल्चर ते इन्स्टंटच्या बाहेर सांगितलं होतं, ते इन्स्टंट एका इन्स्टंट सांगितलं होतं मी तुम्हाला. तुम्ही जीपीबी वाचला, एक्स्ट्रा पॉईंट समजले, इथं तुम्हाला आणायचे होते. बाकीचे मुद्दे कळले, संपले, इथं तुम्हाला आणायचे होते. आणि जेव्हा तुमचा लास्टचा मंथ राहील तेव्हा फक्त हे एके हे, कारण आपल्याला त्यावेळेला समजलेलं असतं की मी सगळे कुटाणे केलेले आहेत. कुटाणे इन the sense मी सगळ्या नोट्स पाळलेल्या आहेत. एन्टो वाचलेला आहे, पॅथॉलॉजी वाचलेला आहे, त्याच्यानंतर मी हॉर्टिकल्चर वाचलेला आहे, मी जीपीबी वाचलेला आहे, मी सॉइल सायन्स केलेला आहे, मी इंजिनिअरिंग केलेलं आहे, सगळं मी वाचलेलं आहे. आणि माझं सगळं कुठं आहे? या ग्रंथामध्ये आहे, माझ्या एका ग्रंथामध्ये आहे. मग माझी सगळी एनर्जी एकावरतीच लागली पाहिजे. मग त्यावेळेला फालतूपणा करायचा नाही की ही नोट्स वाचू दे, ती नोट्स वाचू दे, काव काव करायचं नाही. ठीक आहे, म्हणजे एकदम दचाळल्यासारखं करायचं नाही, एकदम शांततेत चालायचं. सुरुवातीपासून प्लॅनिंग केलेली होती, सुरुवातीपासून सगळ्या गोष्टी सांगितलेल्या होत्या आणि इथून पुढं काय करायचं हे पण सांगितलेलं आहे. मला व्हिडिओ जर आवडला असेल आणि समजला असेल आणि वाटत असेल काहीतरी की डेफिनेटली ह्या स्ट्रॅटर्जी मला युजफुल ठरणार आहेत, हे फक्त एक मी बेस तुम्हाला सांगितलं. इथून पुढे आता जसं जसं आपण समोर जाणार आहोत तसं तसं भरपूर त्या त्या वेळेला मी तुमच्यासाठी स्ट्रॅटर्जी जी आहेत या स्ट्रॅटर्जी मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. ओके, नवीन जर असाल तुम्ही चॅनलला तर तुम्हाला चॅनलला लाईक करायचं आहे, शेअर करायचं आणि सबस्क्राईब करायचं. सबस्क्राईब केल्याच्या नंतर तुम्हाला नवीन व्हिडिओची जी अपडेट आहे ही अपडेट तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. काही डाऊट असतील की सर कसं तरीच होते, इथून पुढे आता एक नवीनच आजार वाढते. ओके, त्या आजाराचं नाव कसं तरी व्हायले. हा असा आजार असतो ज्याचं कळतच नाही आपल्याला काय व्हायला. हे जे कसं तरी व्हायलंय जे आहे ना, हे कसं तरी व्हायलंय हे जर विचारायचं असेल तर तुम्ही एकतर ह्या व्हिडिओला कमेंट करा, इथं तुमचे डाऊट विचारा. इथं जर वाटत असेल की कसं विचारू, काय करू, काय नाही, हा जो नंबर आहे nine five one eight three seven eight five two nine याच्यावरती तुम्ही व्हॉट्सअप करायचं आहे. This is my personal WhatsApp number. Okay, या ठिकाणी तुम्ही व्हॉट्सअपवरती तुमचे डाऊट विचारू शकता आणि बॅचेसच्या विद्यार्थ्यांनी त्यांनी बॅचेसमध्ये तुम्ही तुमचे डाऊट क्लिअर करू घ्या. ओके, चलो, thank you so much. भेटूयात. हा जस्ट एक इंट्रोडक्टरी म्हणा किंवा जस्ट स्टार्टर. ह्या व्हिडिओचा माझा उद्देश असा होता की तुम्हाला थोडंसं कॉन्फिडंट फील करणं, तुम्हाला थोडंसं कॉन्फिडंट देणं, तुम्हाला थोडंसं मोटिवेट करणं आणि तुम्हाला त्या अँगलनं प्रिपेअर्ड करणं हा माझा आजचा उद्देश होता. जसं जसं मी आता समोर जाईल तसं तसं मी प्रत्येक विषयामध्ये काय करायचं, किती करायचं, काय करायचं, विषयावाईज मी तुम्हाला या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. ओके, चलो, thank you so much, wish you all the best. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.